राज्याचे ज्येष्ठ नेते, राज्याचे माजी मंत्री, भारती विद्यापीठाचे संस्थापक, सांगली जिल्ह्याचे सुपुत्र आदरणीय पतंगरावजी कदम साहेब यांनी गेले 50-55 वर्ष सांगलीच्या मातीतून महाराष्ट्रामध्ये समाजकारण, राजकारण, शिक्षण क्षेत्रात प्रचंड मोठं काम उभं केलं आणि या 50 वर्षाच्या कारकिर्दीमध्ये हजारो लाखो लोकांच्या हृदयाला त्यांनी स्पर्श केला. अशा पतंगरावजी कदम साहेबांच्या कर्तृत्वाला दाद देण्याकरता 5 सप्टेंबर रोजी शिक्षक दिनाच्या निमित्ताने डॉक्टर पतंगराव कदम सोनहिरा सहकारी साखर कारखाना, तालुका कडेगाव या ठिकाणी त्यांचं एक पुतळ्याचं अनावरण आणि लोक स्मारकाचं लोकार्पण सोहळ्याचा कार्यक्रम संपन्न होत आहे. या पुतळ्याचं अनावरण आदरणीय राहुलजी गांधी, देशाचे नेते, देशाच्या लोकसभेचे विरोधी पक्ष नेते यांच्या हस्ते होणार आहे. या कार्यक्रमाचे अध्यक्ष आदरणीय मल्लिकार्जुन खरगे साहेब असणार आहेत. या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून देशाचे ज्येष्ठ नेते आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब उपस्थित राहणार आहेत. त्याचबरोबर तेलंगणाचे मुख्यमंत्री आदरणीय रेवंत रेड्डीजी आणि महाराष्ट्रातले सर्व नेतेगण या कार्यक्रमासाठी आवर्जून उपस्थित राहणार आहेत. आणि अशा दृष्टीने या कार्यक्रम एक भावनिक असा सोहळा हा 5 सप्टेंबर रोजी सुरू होतोय आणि सांगली जिल्ह्यातले आणि महाराष्ट्रातले अनेक लोक या कार्यक्रमासाठी उपस्थित राहणार आहेत.